जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार कोणाकडे सोपविण्यात आला? महाराष्ट्राचे जे राज्यपाल CP Radhakrishnan होते ते आता उपराष्ट्रपती बनले आहेत, त्यामुळे महाराष्ट्र राज्याचं राज्यपाल पद हे रिक्त झालं आहे व आता या पदाचा अतिरिक्त कार्यभार आचार्य देवव्रत यांच्यावर सोपविण्यात आला आहे. सध्या आचार्य देवव्रत हे गुजरात या राज्याचे राज्यपाल म्हणून कार्यरत आहेत. त्याबरोबरच आता ते महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा कार्यभार सुद्धा सांभाळतील. यासह हे सुद्धा लक्षात ठेवा, आचार्य देवव्रत हे गुजरातचे राज्यपाल बनण्याआधी 2015 ते 2019 पर्यंत त्यांनी हिमाचल प्रदेश या राज्याचं राज्यपालपद सुद्धा भूषवलेलं आहे. आता आपण इथं महाराष्ट्र राज्याविषयी बोलतच आहोत, तर महाराष्ट्रासंबंधी या घडामोडी सुद्धा लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्य सरकारी बँकेने भारतातील पहिलं सायबर सुरक्षा ऑपरेशन सेंटर कुठे स्थापन केलं? तर हे मुंबईमध्ये करण्यात आलं आहे. परदेशी देणगी नियम कायद्याअंतर्गत परवाना मिळवणारे पहिलं राज्य कोणतं आहे? तर आपलं महाराष्ट्रच आहे. आणि सर्वे ऑफ इंडिया आणि नॅशनल हायड्रोग्राफिक ऑफिस यांच्या अभ्यासानुसार महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्याची एकूण लांबी किती? तर महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्याची लांबी ही 877.97 किलोमीटर इतकी आहे. आणि मराठवाड्यातील पहिलं सौरग्राम हे पोपळा ठरलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 11व्या राष्ट्रकुल संसदीय संघटनेच्या भारत क्षेत्रीय परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर या परिषदेचे उद्घाटन लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते करण्यात आले. ही जी परिषद आहे ही बँगलोरमधील ऐतिहासिक विधानसौधा येथे आयोजित करण्यात आली आणि याची थीम काय आहे? तर debates and discussion in the houses of legislature, building people's trust, meeting people's aspirations असा या परिषदेचा विषय आहे. आणि या परिषदेचं आयोजन कोणाद्वारे करण्यात येत आहे? तर कर्नाटक विधानमंडळ आणि CPA India प्रदेश यांच्या संयुक्त विद्यमाने या परिषदेचं आयोजन करण्यात आलं. मित्रांनो, हे जे राष्ट्रकुल संसदीय संघटना आहे ही सुमारे 180 कॉमनवेल्थ विधिमंडळाचं आंतरराष्ट्रीय व्यासपीठ असून लोकसभा सभापती ओम बिर्ला हे CPA India रिजनच्या कार्यकारी समितीचे अध्यक्ष आहेत व भारत हा CPAचा 9वा प्रदेश आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारताबाहेरील पहिले अटल इनोव्हेशन सेंटर कोणत्या देशात स्थापन करण्यात आले? तर आता भारताबाहेर सुद्धा अटल इनोव्हेशन सेंटरची स्थापना करण्यात आली असून हे भारताबाहेरील पहिलं अटल इनोव्हेशन सेंटर UAE म्हणजे संयुक्त अरब अमिरात या देशात स्थापन करण्यात आलं. संयुक्त अरब अमिरात या देशात IIT दिल्लीने आपलं कॅम्पस स्थापन केलं असून याच कॅम्पसमध्ये या अटल इनोव्हेशन सेंटरची स्थापना करण्यात आली. आणि या सेंटरचं उद्घाटन कोणी केलं? तर केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी या सेंटरचं उद्घाटन केलं. मित्रांनो, जे अटल इनोव्हेशन सेंटर आहेत याची स्थापना अटल इनोव्हेशन मिशन अंतर्गत करण्यात येते. या अटल इनोव्हेशन मिशनविषयी सांगायचं झालं तर हा उपक्रम नीती आयोगाचा असून देशातील नाविन्य आणि उद्योजकतेच्या संस्कृतीला चालना देण्यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. व याची सुरुवात कधी करण्यात आली? तर 2016मध्ये या अटल इनोव्हेशन मिशनची सुरुवात करण्यात आली. मित्रांनो, व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होते, त्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा. आता हा प्रश्न पहा, अर्थशास्त्रासाठीच्या नरसिंहराव स्मृती पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच मनमोहन सिंग यांना हा पुरस्कार आता मरणोत्तर जाहीर झाला आहे. हा पुरस्कार अर्थशास्त्रात विशेष कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. व आता 10 सप्टेंबर 2025 रोजी माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना भारताच्या आर्थिक परिवर्तन आणि राष्ट्र उभारणीतील योगदानाबद्दल हा पुरस्कार मरणोत्तर देण्यात आला. बरं, हा पुरस्कार कोणाद्वारे दिला जातो? तर नरसिम्हा राव मेमोरियल फाउंडेशनद्वारे हा पुरस्कार दिला जातो. येथे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याविषयी लक्षात ठेवा, त्यांनी 1982 ते 1985 पर्यंत RBIचे 15वे गव्हर्नर म्हणून कार्य केलं होतं व 1990 ते 1991 पर्यंत ते पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार देखील होते. मित्रांनो, याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण पुरस्कार देण्यात आले आहेत, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार वर्षा देशपांडे यांना देण्यात आला. राजर्षी शाहू पुरस्कार जब्बार पटेल, 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक, जागतिक अन्न पुरस्कार doctor Mariangela Hungria, Global Indian of the Year Jaggi Vasudev, तर WHOद्वारे मेंटल हेल्थ पुरस्काराने सायमा वाजेद यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, आदिवासी कला प्रकारांचे डिजिटली शिक्षण देण्यासाठी अलीकडेच कोणते प्लॅटफॉर्म लॉन्च करण्यात आलं? तर आता आदिवासी नृत्य व त्यांच्या कलाचं शिक्षण देण्यासाठी एक प्लॅटफॉर्म लॉन्च केला असून या प्लॅटफॉर्मला काय नाव देण्यात आलं? तर आदिसंस्कृती असं या प्लॅटफॉर्मला नाव देण्यात आलं. आणि मित्रांनो, हे प्लॅटफॉर्म आदिवासी संस्कृतीसाठीची जगातील पहिली डिजिटल युनिव्हर्सिटी देखील मानली जात आहे. त्यासाठी हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो, लक्षात ठेवा.
जगातील पहिली डिजिटल युनिव्हर्सिटी म्हणून आदिसंस्कृती हे प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आला आहे. या प्लॅटफॉर्मचे 3 प्रमुख घटक आहेत. त्यात आदी विश्वविद्यालय, दुसरं आदिसंपदा आणि तिसरं आदिहाट यांचा समावेश होतो. या आदी विश्वविद्यालयात 45 अकादमिक कोर्सचा समावेश आहे. तर आदिसंपदामध्ये 5000हून अधिक संकलित कागदपत्रांचा संग्रह असून तर आदिहाट हे ऑनलाईन मार्केट प्लेसचं काम करतं. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. आता हा प्रश्न पहा. पंतप्रधान मत्स्य संपदा योजनेला अलीकडेच 5 वर्षे पूर्ण झाली, तर ही योजना कधी सुरू करण्यात आली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच 10 सप्टेंबर 2020 रोजी ही योजना सुरू करण्यात आली होती व यंदाच्या 10 सप्टेंबरला या योजनेला 5 वर्षे पूर्ण झाली आहेत. या योजनेने भारताच्या मत्स्य उत्पादनात वाढ करण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलं असून 2024-25 मध्ये 19.5 दशलक्ष टन मत्स्य उत्पादनासह भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मासे उत्पादक देश बनला आहे. फेब्रुवारी 2025 पर्यंत भारताच्या मत्स्य व्यवसायाची उत्पादकता राष्ट्रीय सरासरी 3 वरून 4.7 टन प्रति हेक्टर इतकी झाली आहे. या योजनेमुळेच अवघ्या 5 वर्षातच भारतात 19.5 दशलक्ष टनाचं विक्रमी मासे उत्पादन झालं आहे. बरं, नील क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? तर मत्स्य उत्पादनाशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय नौदलाकडे सोपविण्यात आलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी 3D नौदल रडारचं नाव काय आहे? तर आता भारतीय नौदलाकडे भारतातील पहिला स्वदेशी 3D nodal radar सुपूर्द करण्यात आला असून या रडारचं नाव लांजा एन असं आहे. काय आहे? तर लांजा एन असं या रडारचं नाव आहे. आणि या रडारची निर्मिती कोणी केली? तर टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेडने स्पॅनिश कंपनी इंद्राच्या सहकार्याने या रडारची निर्मिती केली. लक्षात ठेवा, टाटा ॲडव्हान्स सिस्टीमने स्पॅनिश कंपनी इंद्राच्या सहकार्याने या रडारची निर्मिती केली आहे. व हे रडार हवेतील आणि जमिनीवरील लक्ष्यांवर लक्ष ठेवण्यास सक्षम असून लांजा एन रडार प्रणाली ही एक लांब पल्ल्याची देखरेख प्रणाली आहे. ही प्रणाली आता नौदलाला ड्रोन, लढाऊ विमाने आणि क्षेपणास्त्रे शोधण्यास मदत करेल व सध्या ही प्रणाली युद्ध नौकांवर तैनात देखील करण्यात आली आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, पहिल्या ग्रीन हायड्रोजन संशोधन आणि विकास परिषदेचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच प्रल्हाद जोशी यांच्या हस्ते आता पहिल्या ग्रीन हायड्रोजन संशोधन आणि विकास परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. व ही परिषद नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात येत असून या परिषदेचं आयोजन नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाद्वारे करण्यात येत आहे. सध्या नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री हे प्रल्हाद जोशी असल्यामुळे त्यांच्याच हस्ते याचं उद्घाटन देखील करण्यात आलं. पुढील प्रश्न, सिरॅमिक कचऱ्यापासून बनवलेले जगातील पहिले पार्क कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आलं? तर आता सिरॅमिक कचऱ्याचा उपयोग करून बनवलेलं जगातील पहिलं पार्क हे उत्तर प्रदेश या राज्यात स्थापन करण्यात आलं आहे. उत्तर प्रदेशातील बुलंदशहरामध्ये याची निर्मिती करण्यात आली असून या पार्कला अनोखी दुनिया असं नाव देण्यात आलं. काय नाव आहे या पार्कचं? तर अनोखी दुनिया असं या पार्कचं नाव आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. फ्रान्स या देशाचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? तर आता फ्रान्स या देशाचे नवीन पंतप्रधान सेबास्टियन लेकोर्नू बनले आहेत. सेबास्टियन लेकोर्नू याआधी फ्रान्सचे संरक्षण मंत्री म्हणून कार्यरत होते, पण अलीकडेच फ्रँकोइस बायरो यांनी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानंतर सेबास्टियन लेकोर्नू यांच्यावर पंतप्रधान पदाची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचे 3 प्रश्न होते. CAFA nation cup 2025 मध्ये भारतानं कोणतं पदक पटकावलं? तर भारताने यात कांस्य पदक पटकावलं. व संयुक्त कमांडर्स कॉन्फरन्सचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात येणार आहे? तर कोलकाता या शहरात त्याचं आयोजन करण्यात येणार आहे. आणि भारताचे जे नवीन उपराष्ट्रपती CP Radhakrishnan आहेत, हे कोइंबतूर या मतदारसंघातून दोनदा लोकसभेवर गेले आहेत. आणि हा प्रश्न महत्त्वाचा का आहे? तर त्यांना कोइंबतूरचे वाजपेयी या नावाने देखील ओळखलं जातं. यासाठी लक्षात ठेवा, ते कोइंबतूर या मतदारसंघातून दोनदा लोकसभेवर निवडून गेले आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचे 3 प्रश्न पहा. IMDद्वारे प्रकाशित वर्ल्ड टॅलेंट रँकिंग 2025 मध्ये भारताने कितवं स्थान पटकावलं? दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिली बांबू आधारित रिफायनरी कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली? आणि तिसरा प्रश्न आहे, कार्यात्मक साक्षर दर्जा प्राप्त करणारे पहिलं राज्य कोणतं? आता या तिन्ही प्रश्नांची उत्तरं कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे माहीत होतील त्यावेळेस हे प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतील. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.